तुमचं नाव सांगा आणि काय तुमची मागणी?
मी नूरजहा शेख, राष्ट्रवादी काँग्रेसची अल्पसंख्याक महिला अध्यक्ष, पुणे शहर.
काय झालं तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय?
हा जो माणूस आहे त्याला टकला, त्याचं नाव पण घ्यायची सोलापूर आमची लायकी राहिली, त्याची लायकी राहिलेली नाहीये. तो मराठी माणूस असून त्याला मराठ्यांचा इतिहास माहिती नाही, म्हणजे असा कसला हो महाराष्ट्रात जन्मलेला मला- मराठी माणूस म्हणायचा? तीन वर्षाच्या मुला सात तिसरीत पासून तो शिवाजी महाराजांचा इतिहास वाचतोय, लहान पोरं वाचतात हा, आणि त्याला आग्र्यातून आग्र्यातून शिवाजी महाराजांची सुटका कशी झाली त्याला ते माहिती नाहीये. हा चुकीचा निरोप त्याला सांगून त्याला स्वतःच काय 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 प्रसिद्धी पाहिजे त्याला? फक्त हा प्रसिद्धीसाठी काहीतरी वेगळं करायसाठी हा त्यांनी प्रकार केलेला आहे. आणि अशा माणसाला स्वतःला मराठी म्हणून घ्यायची पण लायकी नाहीये. आज मी मुस्लिम समाजाचे असून माझा पूर्ण मुस्लिम समाज, कारण की शिवाजी महाराजांचा जिथं अपमान होतो तिथं मुस्लिम समाज पण धारिष्टपणे उभा राहील आणि मी त्यांना त्याला तीव्र निषेध करून त्याला कुत्र्यावानी त्याची धिंडा काढेल. त्या माणसाची मराठी म्हणून माणसाची ओळख करून घेण्याची पण लायकी राहिलेली नाहीये. काहीतरी करा.
तुमची मागणी काय पण?
आमची मागणी त्याच्या संस्थेचा त्यांनी राजीनामा द्यावा. कुठल्या कुठल्या संस्थेत तो काम करतोय ना त्याचा त्यांनी राजीनामा द्यावा.